एका श्रीमंत मुलानं आपल्या बापाला वृद्धाश्रमात ठेवलं. वृद्धाश्रमात ठेवलेला तो बाप आपल्या मुलाला विनवणी करतोय, दादा, वृद्ध आश्रमाच्या या बंद खोलीत वाट तुझी पाहतोय. वृद्ध आश्रमाच्या या बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहतोय. रडून रडून ओली होते रे सदऱ्याची बाही, रडून रडून ओली होते सदऱ्याची बाही, तुझ्या आठवणीनं मन माझं भरून येई. कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येई, कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन येई. पैसे नको दादा तुझे यावेळेस मला, तू स्वतः येऊन जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. पुढचे शब्द ऐका रे त्या बापाचे. तो बाप म्हणतोय, तुझी आई जिवंत होती तोपर्यंत मला तिची चांगली साथ होती. तुझी आई जिवंत होती तोपर्यंत मला तिची चांगली साथ होती. तू भेटायला येशील म्हणून बरेच दिवस ती जिवंत होती. सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, येईल माझा राजा. अरे घेतला तिने अखेरचा श्वास, नाही कळले कोणालाच. दादा, माझ्याही हृदयात तू तुझा शेवटचा फोटो बघून जा. बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. अरे दुष्काळाच्या साली जन्म तुझा झाला, तुझ्या दुधासाठी चहा आम्ही सोडून दिला. एकच सदरा शिवून शिवून आम्ही घातला, तुला मात्र चांगल्या शाळेत घातला. हवं तर तू सगळं विसरून जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. याच्या पुढचे शब्द ऐकले ना तर तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. तो बाप म्हणतोय, आपल्या पोराला विनवणी करतोय, फरशी मी पुसेल, केर कचरा मी काढेल. दादा, सोनबाईचं बोलणं गप गुमान मी ऐकेल. नातवंडाची सगळी लहान सहान काम मी करेल. नातवंडाची लहान सहान काम सगळी मी करेल. तंबाखूच्या विड्यासाठी एक रुपयाही तुला नाही मागणार. घाबरू नकोस, तुझ्या मुलांना मी त्यांचा आजोबा आहे हे कधीच नाही सांगणार. हवं तर तुझ्या घरचा घरगडी म्हणून मला घेऊन जा. बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा, मला आपल्या घरी घेऊन जा. थकले रे आता डोळे, कंठी आला प्राण. थकले रे आता डोळे, कंठी आला प्राण. तुझ्या भेटीशिवाय दादा कासावीस झाला रे माझा प्राण. कसं सांगू तुला, कसं सांगू तुला, मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. किती यातना देशील रे या वृद्ध जीवा, किती यातना देशील रे या वृद्ध जीवा. दादा, लटकलेल्या माझ्या घरातल्या भिंतीवरच्या फोटो जवळ येऊन जा. भिंतीवर लटकलेल्या माझ्या फोटो जवळ येऊन जा. वाटलंच तुला कधी तर फक्त एकदा बाबा म्हणून जा. आवडलंच तुला तर तुझ्या मेलेल्या बापाच्या फोटोचं शेवटचं दर्शन करून जा. बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. ही अवस्था होते त्या बापाची. मग आपला जन्मदाता बाप आपण कधीतरी समजवून घेतला पाहिजे, कारण बाप होणं सोपं नसतं. जपावं लागतं त्याला सगळ्यांच्या भावनांना, जपावं लागतं त्याला सगळ्यांच्या मनाला. कुणाचा भाऊ म्हणून, कुणाचा चुलता म्हणून, तर कुणाचा मामा म्हणून, कुणाचा बाप म्हणून. बाप होऊन जगणं सोपं नसतं.
कीर्तनाला आलेल्या सगळ्या तरुण पोरांनी आणि पोरींनी एक गोष्ट ध्यानात ठेवा, नाही काही करता आलं तरी चालेल, पण आपल्या जन्मदात्याची मान गावात खाली होईल असं कधीच वागायचं नाही.